जरा हे ना वाद्य इलेक्ट्रॉनिक वाद्य. हा, रायगडावर शिवरायांचा. इकडे या बाजूला. रायगडावर शिवरायांचा.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत रायगडवरती. राज्याभिषेक सोहळा आहे. आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकानिमित्त आम्ही रायगडावरती चाललेलो आहोत. आता सध्या तर आम्ही पायथ्यावरती आहे, चढण्याला सुरुवात करत आहोत आणि इथं भरपूर इथे पब्लिक पण आहेत. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला मी सर्व दाखवण्याचा प्रयत्न करेन माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मोठ्या संख्येने इथे लोक आलेले आहेत या राज्याभिषेक सोहळ्याला. बघूया, आज भरपूर गर्दी दिसते डोंगरावरती, बघू शकता. एवढ्या उंचावरती जायचं आहे मला. वरती सुरुवात केल्यावरती बघू शकता बा, अशी दुकानं लागतात, निंबू सरबत वगैरे सर्व गोष्टी भेटतात इथे, पाणी वगैरे सगळं असतं. थोडे एक्स्ट्रा पे करावं लागतात. बघू शकता रस्ता. चढायला सुरुवात केली आणि पावसाने पण सुरुवात केली. बघू शकता
हिंदू सोबत होती.
मच्छिंद्र एनर्जी ड्रिंक्स घेतात भाऊजी आहेत नवीन मेंबर आमचे. हे बाबू बघ, छोटा बच्चा पण आमच्या बरोबर आलाय. चित्त दरवाजा. होय,
आम्ही या कुठे घेतो? माझंच नशीब खराब होतं, ती राशी तुटली बघ.
त्याला अजून पण करा समाज आहे करा.
त्याने अशी आता त्याच्या
इकडे या ना.
पाणी पाहिजे थोडं.
राहून सगळ्या
अरे मग तू भावाला कसा भेटतोय?
व्ह्यू,
तुम्ही पाणी
रायगडावरचा व्ह्यू. अजून आम्हाला एवढ्या उंच जायचं आहे, बघू शकतो मित्रांनो.
बदल आईला काय व्ह्यू झाला आता. पोऱ्याचा यो हर्षित.
हं?
किंवा आमची माणसं बघा पुढे गेली.
पण विनायक, त्यांचा तो रस्ता जो चालत ना तो बरा असतो जरा.
फुल पोलीस बंदोबस्त आहे यावेळेला.
चढाला ना हे तर पायऱ्या आहेत.
अजून काही पब्लिक आलेली नाही, पण आता सुरुवात झाली आहे येण्याची. अजून आम्हाला भरपूर उंच जायचं आहे. तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. बनवला
त्याच्यात खाली पडला नाही हा?
पूर्ण पा हा पाण्याच्या प्रवाहाने.
जय बजरंगबली.
तो इंग्रजांनी या केलता, अटॅक केलता इंग्रजांनी.
इंग्रजाही अटॅक केला काय वापरले.
इंग्रजांनी अटॅक केलेला तेव्हा पडलेला होता.
अकरा वर्ष अकरा दिवस झाले, अकरा दिवस.
अकरा दिवस
नाही ना काहीतरी होता.
बघा पडलेला होता. दगड शोधून काढले आणि असं बनवलं. जवळजवळ आता आता आम्ही अर्धा रस्ता पार केलेला आहे. तर थोड्याच वेळाने आम्ही पोचणार आहे आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी. उद्या आहे, पण आता आम्ही वस्तीला चाललोय, कारण की आम्हाला पूर्ण सोहळा बघायचा आहे. बघितलं नव्हतं कधी. अशी पायवाट आहे. या तुम्ही पण या कधीतरी, आनंद घ्या या व्ह्यूचा.
गौरव संसारे.
येण्यासाठी बघू शकता मित्रांनो, दोन दरवाजे आहेत.
होती
तुम्ही या दरवाज्यातून पण येऊ शकता
अरे बाबूला बोलतो भाजीच.
आणि आम्ही आलोय या दरवाज्यातून पण येऊ शकता.
आम्ही चत्तीस पण आम्ही घालतो.
तो नाणेघाट आहे आणि हा चित्त दरवाजा बघू शकता.
हिरकणी बुरुज.
एकदम मस्त क्लायमेट आणि एकदम सुंदर असा व्ह्यू. आता आम्ही अर्धा रस्ता गाठलेला आहे.
पाण्याची लाईन बी नाही तिथे.
रस्ता कसं पहिले
रस्ता नव्हता का?
जायला.
त्यात उगाच पावडर टाकली आहे, पाणी पिवा पावडर
वरते खोलले मस्त आहे बघ इथं.
आता आम्ही सध्या तर महादरवाजापर्यंत पोचलेलो आहोत.
तडबाजी ना अच्छा तडबाजी केली ना किल्ल्यावर.
आता थोड्याच वेळाने आमचं आमचं चढण पूर्ण होणार आहे. हे बघा, एवढं उंच जायचं आहे मला, हे बघा, एवढे उंच जायचं आहे.
बाळाने मला एकच येते.
फिरून फिरून अरे
हा म्हणजे गायनच वलन बोलताना जशी गाय मान बोलवतो ना त्या टाईपचा तो या.
वलन रस्त्याचा महादरवाजा,
आहेत.
शिवकालीन तोफा.
त्यांच्याकडे इकडून
हो इकडे तलाव, हत्ती तलाव बघू शकता. आता थोड्याच वेळाने आम्ही पोहोचणार आहेत आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला. थोड्याच वेळाने आम्ही पोहोचणार आहोत. आता आम्ही आलेलो आहोत, एकदम जवळ आलेलो आहोत, हत्ती तलाव जवळ आलेलो आहोत. मी आता होलीच्या मालावरती आलेलो आहोत. बघू शकता शिवभक्त किती उपस्थित झालेले आहेत.
महाराजांची मूर्ती आहे.
मा महाराजांची मूर्ती बघू शकता तुम्ही, किती शिवभक्त आलेले आहेत तिथे.
बाजारपेठ ही बघा, बाजारपेठ. जेव्हा ते महाराज वगैरे यायचे ते घोड्यावरून यायचे, म्हणून त्यांची उंची एवढी ठेवलेली आहे.
ज्यांना चालत जायचं त्यांच्यासाठी या पायऱ्या.
त्यांना जर चालत जाण्यासाठी हे बघू शकता, इथे पायऱ्या सुद्धा आहेत. आणि जे घोड्यावरून यायचे त्यांच्यासाठी हे असे शॉप केलेले आहेत. बघू शकता मित्रांनो, राहण्यासाठी इथे टेंटची सुद्धा प्रत्येकाने स्वतःची स्वतःनी हे केलेली आहे. आम्ही पण टेंटची सुविधा केलेली आहे. बघू शकता, हे बघ भाऊजींनी पण टेंट आणलेले आहेत. हे बघा टेंटची सुविधा जे आपण घरूनच आणावं लागतो, काय इथे काय भेटत नाही. जे आपली सुविधा इथेच. आता आम्ही इथे टेंटमध्येच वस्ती करणार आहोत. किती मोठी बाजारपेठ आहे बघू शकता. पूर्वीची काली, महाराजांच्या काली पाणी जाण्यासाठी पूर्वीच्या काली चेंबर सिस्टम पण केलेली होती महाराजांनी. पूर्ण हे छत होते. जेव्हा जे इंग्रजांचा जेव्हा हल्ला झाला तेव्हा हे छत वगैरे सर्व तोडून टाकले. जे इंग्रजांनी हल्ल्यात सर्व तोडलेले आहेत. बघू शकता, पहिले याचे रूम होते ते. आता इतिहासकालीन सांगितलेलं आहे, इतिहासामध्ये जे लिहिलेलं आहे तेच मी सांगतोय. बघू शकता किती मोठी बाजारपेठ, किती मोठा क्राऊड. इथे आल्यावरती मन एकदम भरून गेला की काय असेल महाराजांच्या कालामध्ये. बाबू पण बघा एवढा उंच चढला, न थकता न दमता, भरपूर एनर्जी घेऊन आलेला घरूनच तो. बघू शकता इथला क्लायमेट. आता आम्ही टेंटची सुविधा करत आहोत राहण्याची. हे बघा असे टेंटची सुविधा करत आहोत. हे बघा आम्ही आणलेले आहेत बरोबर. राहण्याची उत्तम सोय, शेटची तयारी चालू आहे. राहण्याची उत्तम सोय.
तो क्लायमेट
क्लायमेट बघू शकता मित्रांनो. इकडे आल्यावरती हे बघा अशा टेंटमध्ये झोपावं लागतो, कारण की इथे खूप गर्दी असते या वेळेला. राज्याभिषेक सोहळ्याला भरपूर गर्दी असते. हे बघा आमची राहण्याची सोय स्वतः मनोज शेट करतात.
आत्ता आम्ही आलेलो आहे टकमक टॉक, बघू शकता मित्रांनो. पण इथे बंदोबस्त आहे, आज जाऊ देत नाही इथे कोणाला. आणि फुल पोलीस बंदोबस्त बघू शकता, इथे पोलीस वगैरे आहेत आणि इथे रस्ता बंद केलेला आहे. आता जस्ट आम्ही आलेलो आहोत इथे. आता थोडासा फोटो शूटिंग वगैरे चालू आहे, बघू शकता. हे बघा आमच्या बरोबर आहेत मित्र, हे बघा मच्छिंद्र.
रायगडावरती एक मंदिर आहे, ते म्हणजे महादेवाचं मंदिर. ते मंदिर कधीतरी लांबून बघा, ते मंदिर तुम्हाला मस्जिदीसारखं दिसतं, पण आत गेल्यावरती तुम्हाला पिंड बघायला मिळते. अहो हे महाराजांचं स्ट्रक्चर होतं, का बरं असं बांधलं असेल बरं? कधी प्रश्न पडलाय? मस्जिदीसारखं लांबनं बघितल्यावरती दिसतं आणि आत गेल्यावरती कळतं आत पिंड आहे का? कारण शत्रू सैन्य आक्रमण करायची भीती आहे. राजांची बुद्धिमत्ता बघा, मी नसेल नसेल किंवा किंवा असेल, मी असलो किंवा नसलो, मी नसल्यानंतर सुद्धा जेव्हा जेव्हा रायगडावर आक्रमण होईल तेव्हा तेव्हा रायगडावरची प्रत्येक वास्तू जरी झाली तरी मंदिरातल्या पिंडीला हात लागता कामा नये, यासाठी राजांनी मस्जिदीचा आकार दिला आहे.
तेहतीस कोटी देवांच्या आधी हिंदू स्वराज्याच्या दैवताला, महाराष्ट्रावर भगवा फडकविणाऱ्या सिंहाला, करोडो तोफांचा आणि लाखो मनांचा, त्या साडेतीनशे वर्षातल्या प्रत्येक क्षणाचा, सह्याद्रीच्या रांगांचा, महाराजांमुळे घेत असलेल्या मोकळ्या मराठी श्वासांचा मानाचा मुजरा.
गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्ट प्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा.
राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
काय वर्ष असेल.
आणि महल.
रायगडावर शिवरायांचा, इकडे या बाजूला रायगडावर शिवरायांचा. शिवरायांचं गीत आणि आजचा असणारा आनंद सोहळा म्हणून शाहीर सदराज काय सांगताय? हे शाहीर मंडळी या सदरेवरती जमलेले आहेत आणि ते कशा प्रकारे शाहीर सदरेवर आले शिवबाचं गुणगान गायला, रायगडाला जाऊया शिवसोळा पायाला, रायगडाला जाऊया शिवसोळा पायाला, रायगडाला जाऊया शिवसोळा.
प्राधान्य द्या खाली उतरणाऱ्यांना.
उतरण्यासाठी लाईन.